महाराष्ट्रामधील ज्या वैचारिक परंपरा आहेत महाराष्ट्रामध्ये जे नॉलेज ज्ञान निर्माण केलेलं आहे त्याच्याविषयीचं सुद्धा त्या अभ्यासक्रमामध्ये सहभाग करावा असं मानल्या जातं सजेस्ट केलेलं आहे ते... त्या पण त्याच्यामध्ये फक्त संत परंपरा नामदेव तुकाराम तुकडोजी महाराज गालवी महाराज आणि ह्या परंपरा आहेत ज्या काही काही परंपरा सर्व ग्रामीण आईज ऑलरेडी केलेल्या आहेत त्याला बीनवादी विचारांचा त्याच्यामध्ये विसर झालेल्या आहेत त्या शिकवल्या जातात परंतु फुले रानडे डॉक्टर आंबेडकर कर्मवीर भावराव शिंदे ह्या जे ही ज्या सामाजिक परिवर्तन करणाऱ्या ज्या मंडळी आहेत विशेषतः महिला महिला ज्या आपल्यामध्ये प्रोग्रेसिव्ह झालेल्या आहेत त्याच्याविषयीचा उल्लेखसुद्धा नाही असं नाही की आम्ही की आणखी शिकवतो नावसुद्धा दिसत नाही कंप्लीट ब्लॅकआउट दोन हजार वीसचं जे केंद्राचं नवीन शैक्षणिक धोरण आहे त्याला इम्प्लिमेंट करण्याकरता राज्यामध्ये इम्प्लिमेंट करण्याकरता सरकारनं पुढाकार घेतलेला आहे एक महिन्यापूर्वी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी इंटरनेटवर पा पाठ्य पुस्तकाचा आराखडा टाकला आणि त्याच्यावर कॉमेंट विचारलं ह्या महिन्याच्या मागच्या महिन्याच्या तीस तारखेच्या अगोदर आता हा पाठ्यपुस्तकाचा आराखडा असा असतो हो की हा हा एक मार्गदर्शन तत्व आ, मार्गदर्शन तत्व निश्चित करतो ज्याच्या आधारावर टीचरनी कोर्सेस बनवावे जे कोर्सेस मग शिकवल्या जातात तर करिक्युलम फ्रेमवर्क किंवा पाठ्यपुस्तक आराखडा ही एक गाईडलाईन्स आहे मार्गदर्शक सूचिका आहे ज्याच्या आधारावर विद्यापीठांनी कॉलेजनी डिफरंट पौर कोर्सेस बनावे हे एवढं लक्षात घेणं आपण महत्वाचं आहे आता ह्या आराखड्यामध्ये अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये एक्झामिनेशन सिस्टीम कशी असावी इवॅल्युएशन कसं असावं आउटकम काय असावं अशा अनेक गोष्टी आहेत तर त्या सर्व गोष्टीशी आपण इथे संबंधित नाही महत्त्वाचा महत्वाचा मुद्दा असा असतो महत्वाचा मुद्दा त्या आराखड्यामध्ये आहे की काय शिकवावं व्हॉट टू टीच कोणतो ना ज्ञान विद्यार्थ्यांना द्यावं शालेय विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची सध्या गोष्ट होत नाही तर त्या संदर्भामध्ये काय शिकवावं हे या आराखड्यामध्ये दिलेलं आहे त्याचे अनेक पैलू आहेत फक्त एकच पैलू म्हणतो ज्याच्यावर आमच्या हे जे फंक्शन आहे हे फेडरेशन ऑफ ऑर्गनायझेशन फॉर सोशल जस्टिस सेक्युलरिझम आणि डेमोक्रेसी याच्या वतीनं दे, निवेदन देत आहोत तर जे तुमच्या हाती हो आहे त्यामध्ये फक्त आपण ज्या ह्या मार्गदर्शक पाठ्यपुस्तक आराख यांनी काय शिकव याच्यावर ज्या सूचना केल्या आहेत त्याच्यावर आपण आमचे मत मांडतो ते मत असं आहे की त्या मताविषयी मतभेद आहे आणि म्हणून दोन मुद्द्यावर ह्या नोटमध्ये चर्चा आहे एक की ह्या सुचवलेल्या पाठ्यक्रमाच्या उनिवा काय आहेत आणि दुसरं असं की उनिवा लक्षात घेऊन आम्ही काही सुधारणा सुचवलेल्या आहेत ह्या दोन मुद्द्यावर मी आपल्याशी एक दहा ते दहा मिनिटांमध्ये सांग पहिला मुद्दा असा आहे की हा पाठ्यपुस्तक हे म्हणतो की आपण भारतीय ज्ञान प्रणाली म्हणजे इंडियन नॉलेज सिस्टीम शिकव शिकवाव भारतामध्ये नॉलेज आहे आपलं आणि वेगवेगळ्या प्रकारचं आहे वेगवेगळ्या धर्मा धर्माकडनं धर्मातून ना नॉलेज ज्ञान बाहेर आलेलं आहे वेगवेगळ्या सेक्स आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त सायंटिफिक आणि इतर नॉलेज आहे तर ही नॉ इंडियन नॉलेज सिस्टम म्हणजे इन भारतीय ज्ञान प्रणाली आपण विद्यार्थ्यांना शिकवा परंतु सर्वात महत्त्वाचं याच्यामध्ये उन्नी मुनीव आहे आणि आहे तो उन्दी, उन्दी उन्दी असा हे याच्यामध्ये प्रामुख्याने त्यांचं असं म्हणणं आहे की या इंडियन ज्ञान प्रणालीमध्ये वेद पुराण उपनिषदे मनुस्मृती व गीतेची हे सारे ब्राह्मणवादी तात्विक परंपरा आहे हे शिकवण्याचं प्लॅन आहे त्याच्यामध्ये मग जर तुम्ही धर्माचं ज्ञान देत असाल विद्यार्थ्यांना मॉरल एज्युकेशनमध्ये मग आहे प्रामुख्याने हे देत असाल तर मग त्याच्यामध्ये बौद्ध धर्म जैन धर्म शीख धर्म ख्रिश्चन धर्म लोकायत किंवा इस्लाम याचा अजिबात उल्लेख आहे फक्त जे ब्राह्मणवादी धार्मिक लिटरेचर आहे त्याच्यामध्ये वेद पुराण उपनिषदे मनुस्मृती गीता आणि इतर काही सेक्ट आहेत लोक आहेत वगैरे याचा समावेश केला जातो इयत्ता तीन ते पाच ह्या विद्यार्थ्यांना रामदासाचे श्लोक एक ते पंचवीस श्लोक शिकवले जातील सहा ते आठव्या येताना सव्वीस ते पन्नास पर्यंत रामदासाचे श्लोक शिकवले जातात आणि त्यानंतर नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना भगवद्गीतेमधील संपूर्ण बारावा अध्याय शिकवण्यात हा कोर्स आधीच बनवलेला आहे ऑलरेडी नववीचे बारावीच्या त्याला म्हटलं आहे नॉलेज ट्रेडिशन अँड प्रॅक्टिस ऑफ इंडिया ह्या नावाने ऑलरेडी कोर्स बनवलेला आहे त्याच्यावर काही चर्चा वगैरे झाली नाही आता दुसरं असं की महाराष्ट्रामधील ज्या वैचारिक परंपरा आहेत महाराष्ट्रामध्ये जे नॉलेज ज्ञान निर्माण केलेलं आहे त्याच्याविषयीचं सुद्धा त्या अभ्यासक्रमामध्ये सहभाग करावा असं मानलं जातं सजेस्ट केलेलं आहे त्या पण त्याच्यामध्ये फक्त संत परंपरा नामदेव तुकाराम तुकडोजी महाराज गालगी महाराज आणि ह्या परंपरा ज्या काही काही परंपरा सर्व ब्राह्मिण आईज ऑलरेडी केलेल्या आहेत त्याला ब्राह्मीणवादी विचारांचा त्याच्यामध्ये विसर झालेल्या आहेत त्या शिकवल्या जातील परंतु फुले रानडे डॉक्टर आंबेडकर कर्मवी भावराव शिंदे ह्या जे ही ज्या सामाजिक परिवर्तन करणाऱ्या ज्या मंडळी आहेत आणि विशेषतः महिला महिला ज्या आपल्यामध्ये प्रोग्रेसिव्ह झालेल्या आहेत त्याच्याविषयीचा उल्लेखसुद्धा नाही आहे असं नाही की आम्ही शिकवणार की शिकवणार नावसुद्धा दिसत नाही कम्प्लीट ब्लॅकआउट हा पहिला मुद्दा आहे तर आमचं पहिलं ऑब्जेक्शन हे आहे या फेडरेशनचं की हे इंडियन भारतीय ज्ञानच्या नावावर फक्त ब्राह्मणवादी धार्मिक विचारसांना शिकवल्या जात आहे हे चुकीचं आहे हे बरोबर नाही आहे आणि याला याला सुच उपाय म्हणून आम्ही त्याच्यानंतर तुमच्याशी दुसरा मुद्दा असा की हे मानलं जातं हे म्हटलं आहे त्याच्यामध्ये की शांतता समानतेचे वर्तणूक बंधुत्व सर्वसमाज व्यक्तता संविधानाची तत्वे आणि लोकशाही ह्या तिथे मूल्य मुल्यांना सुद्धा विद्यार्थ्यांना शिकवली जाते परंतु हे मूल्य शिकवताना सुद्धा तेच म्हटलेलं आहे की तथापि नैतिक मूल्य भारतीय ज्ञान प्रणालीतून घेतली जातील असा प्रस्ताव आहे त्या गीता आणि गीतेमधील कर्माचा निष्कर्म सिद्धांत निष्कर्म सिद्धांत काय आहे निष्कर्म सिद्धांत असा आहे की फळाची अपेक्षा न करता कर्म करत राहा ह्या तो सिद्धांत आहे त्यानंतर संरक्षण आता एन्व्हायरमेंटल एज्युकेशन विषय फार बोलवाला आहे तर परिवर्षन संरक्षणाशी संबंधित मूल्य ही वेद पुराण मनुस्रुतीसह इतर स्मृती आणि उपनिषदांमधून घेतली जाते एन्व्हायरमेंटल एज्युकेशन वातावरण कसं व्यवस्थित ठेवावं याचे जे शिक्षण आहे ते ह्या सर्व ग्रंथामधून घेतल्या विशेष म्हणजे आजो एक सेपरेट चॅप्टर आहे की वातावरण ज्याला आपण सस्टेनेबल डेव्हलपमेंट एन्व्हायरमेंटल एज्युकेशन म्हणतो त्या चॅप्टरची जी सुरुवात आहे ते मनुस्मृतीमधली कोटेशन घेतलेली आहे हा तो रिपोर्ट आहे मी कोटेशन दिली नाही ते आहे हा सत्तावीस पानाचा रिपोर्ट आहे तर त्याच्यामध्ये मनुस्मृतीमधून कोटेशन घेतील या ज्या ज्या मनुस्मृतीमध्ये साधारणतः दलित आदिवासी स्त्रियांचा तिरस्कार ना मनुस्मृतीकडे पाहिलं जातं एका अर्थाने तरी सुरुवात तेथून केलेली आहे आणि हा निष्कर्म सिद्धांत जो गीते फलाची की फलाची अपेक्षा न करता कर्म करत जावं हे आपण लहान विद्यार्थ्यांना सांगणार मी त्यांना हे सांगणार का आपण की तुम्ही अभ्यास करत राहा पण तो चांगले मार्क्स मिळण्याची अपेक्षा करू नका हाच त्याचा अर्थ होतो अशा प्रकारचं नॉलेज आणि मूल्य आपण विद्यार्थ्यांना देणार का हा प्रश्न आहे तर दुसरंच महत्वाचं असं की ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला दिसते की इतर सर्व ग्रंथ टाळलेले आहेत बौद्ध धर्म जैन धर्म सिख धर्म ख्रिश्चन धर्म इस्लाम धर्म आणि इतर साऱ्या ज्या परंपरा आहेत वारकरीच्या असतील लिंगायत आहेत अनेक परंपरा आहेत ह्याचा अजिबात उल्लेख सुद्धा नाही चर्चा आहे एका ठिकाणी की यांचे हे हे विचार आहेत पण ते शिक ते शिकवल्या जाणार नाही तिसरा मुद्दा असा की की विद्यार्थ्यांना संवेदनशील बन बनवण्याचा त्याच्यामध्ये उद्दिष्ट आहे आणि ते संवेदनशील म्हणजे की समाजामध्ये जे, समाजा जे असमानता भेदभाव गरिबी ह्या समस्या आहेत त्याच्याविषयी त्यांना जाणीव केल्या जाईल आणि संवेदनशील बनवण्यात हे संवेदनशील बनण्याचं धोरण आहे परंतु ज्या समाजामधल्या मुख्य समस्या आहेत उदाहरणार्थ जात गरिबी लिंगभेद याच्याविषयीचा अजिबात उल्लेख आहे याच्या उलट एक चुकीचा विचार विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये घालण्याचा विचार आहे ते सांगतो मी तुम्हाला पहिलं की जाती व्यवस्था ही भारतामध्ये निर्माण नाही झाली जाती व्यवस्था हे ब्रिटिश आल्यानंतर ब्रिटिशांनी जाती व्यवस्था आता बघा ब्रिटिशांनी काय केलं याचा फायदा कसा उचलता मी तुम्हाला सांगतो ब्रिटिशांनी काय केलं की पहिला कास्ट सेन्सस केला त्यामुळे त्यांनी जाती कोणकोणत्या आहेत किती आहेत हे एवढं फक्त मोजलं याच्यावरून त्यांनी जाती व्यवस्था निर्माण केली तर असा होत नाही ना परंतु अमेरिकेमध्ये जे काही शिक्षक आहेत नाम्यानिकल विचारसरणीचे हे त्यात तशा प्रकारचं शिकवतात की जाती व्यवस्था ब्रिटिशांनी निर्माण केली आम्ही नाही केली आता बाप बाबासाहेबांचं सारं लिखाण वाचा तुम्हाला एकच मी दाखला देतो की ऑफ हिंदुइझम हे जे व्हॉलूम चार आहे त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी एक अपेंडिक्स दिला त्याच्यामध्ये त्यांनी हे केलं की ब्राह्मणवादी जे शास्त्र आहे पुस्तक आहे त्याच्यामध्ये कोणकोणत्या पुस्तकामध्ये जातीव्यवस्थेचा पुरस्कार आहे तर पहिली सुरुवात जातीव्यवस्थेची जी पायाभरणी केली पाया ठेवला तो केला ऋग्वेदानं पुरुषोत्तामध्ये त्याच्यानंतर तिन्ही वेदामध्ये आहे त्याच्यानंतर संपूर्ण उपनिषदामध्ये आहे त्याच्यानंतर संपूर्ण मनुस्मृती आहे मनुस्मृतीमध्ये आहे मनुस्मृती नार स्मृती येजुल वि स्मृती या सर्वामध्ये आहे गीतेमध्ये आहे गीतेमध्ये तर श्रीकृष्णाने धमकी दिलेली आहे की वर्णव्यवस्था तुम्ही पाडली नाही ती मी पुन्हा जन्म घेईन ती राबवण्याकरता कौटिल्याच्या अर्थशास्त्रामध्ये आहे जो बी सी एकोण चारशेचा आहे म्हणजे एकही ग्रंथ ब्राह्मण धर्माचा नाही आहे ज्याच्यामध्ये दाचीचा पुरस्कार नाही आणि हे म्हणतात की आम्ही त्यांना सांगू की विद्यार्थ्यांना शिकू की जातीव्यवस्था ब्रिटिशांनी केली हा एक उद्दिष्ट आहे दुसरं एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे की आता हे आपल्याला माहीत आहे की हिंदू धर्मामध्ये दलितांची काय स्थिती होती अस्पृश्य करून ठेवलं होतं पण त्याचबरोबर स्त्रियांनासुद्धा प्रॉपर्टीचा अधिकार नव्हता बालविवाह होता विडो हुड होतं मॅ विडोला लग्न करण्याचा अधिकार नव्हता सिस्टीम होती हे सर्व आहे याच्याविषयी उल्लेख नाही ते काय म्हणत आहे त्याच्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना सांगू की भारतीय इतिहासामध्ये स्त्रीला किती मोठा दर्जा दिला होता असा ह्या चुकीचा विचार विद्यार्थ्यांच्या मनामध्ये टाकत आहे परंतु हे हे सुद्धा मानू शकतात ना की हे आमचे दोष आहेत हे आमचे प्रॉब्लेम आहेत पण हे आम्ही मानत नाही आमच्या घटनेमध्ये वेगळं आहे व तसं नाही ते सुद्धा त्याला विद्यार्थ्यांना सांगण्याचा त्यांचा विचार नाही एक आहे त्याच्यामध्ये वाचा तुम्ही की अमेरिकेमधलं रेसिझम वंशबाग कलरिझम कलरच्या आधारावर जो भेदभाव होतो ते आम्ही शिकू पण इथली जातीयता आणि स्त्रियाविषयी जो अन्याय होतो त्याच्याविषयी मात्र शिकवण्याची काही इच्छा नाही तर ह्या उनिमा आहेत फक्त एका मुद्द्यावर की काय शिकवावं बाकीच्यावर आम्ही तुमच्यासमोर त्याच्याविषयीची सांगत नाही हे सर्व लक्षात मराठी लक्षात घेता तीन सूचना आम्ही करत आहोत फेडरेशनच्या वतीनं पहिली सूचना अशी की शालेय आणि उच्च शिक्षणातील मूल्य किंवा नैतिक शिक्षण हे भारतातील धर्म किंवा इतर पंथापैकी कोणत्याही धर्माच्या धार्मिक सामाजिक शिकवणीवर आधारित असून कारण काही धर्माची शिकवण दुसऱ्या धर्माच्या परस्पर विरोधी आहे त्यामुळे एक असं ओपिनियन बनवला जाऊ शकत नाही राधाकृष्ण कमिटी जी आहे एकोणीसशे अठ्ठेचाळीसची आहे हायर एज्युकेशन वेबची ज्याने युनिव्हर्सिटी ग्रँड कमिशन सेटअप केलं ह्यांनी प्रयत्न केला की के आपण सर्व धर्माचे विचार घेऊन त्याच्यातून एक नैसर्गिक नॅचरल अशी नैतिक मूल्य देऊ आणि एक्सपर्ट कमिटी बसवली हो त्या कमिटीनं राधाकृष्णला येऊन सांगितलं की हे शक्य नाही होत जे बुद्धिजम सांगतो त्याच्या विरोधामध्ये ब्राह्मणिझम सांगतो जे काही गोष्टी ब्राह्मणिझम किंवा बुद्धिझम सांगतात त्या इस्लाम सांगत नसतील त्या ख्रिश्चनिटी सांगत नसतील बुद्धिजामध्ये देव नाही ख्रिश्चनिटीमध्ये दे देव आहे इस्लाममध्ये देव आहे तर ह्या परस्पर विरोधी विचार आणि हे असल्यामुळे धर्माच्या आधारावर आपण व्हॅल्यू एज्युकेशन हे देऊ शकत नाही अशी भूमिका राधाकृष्णने घेतली तीच एकोणीसशे चौसष्टला कोठारी कमिशनने घेतली कोठारी कमिशन, कमिशन एकोणीसशे चौसष्ट पासष्ट आहे ज्याच्या आधारावर आज आपली नीती बनलेली आहे मागच्या तीस चाळीस वर्षापासून आणि कोठारी कमिशननं मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटनेमध्ये हा मुद्दा आला की रेलेजियस शिक्षणाचं काय करावं धार्मिक शिक्षण देऊ की नाही मग कोठारी कमिशननं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे जे एक्सप्लेनेशन दिलं घटनेमध्ये त्याचा उल्लेख करून ती भूमिका घेतली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे विचार काय होते बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की एका कोणत्याही धर्माचं आम्ही शिकवून शिकवून राज्याच्या माध्यमातून किंवा विद्यार्थ्यांना शिकवणार नाही सेक्युलर राष्ट्र असल्यामुळे परंतु त्याचबरोबर त्यांनी हे सुद्धा कम्प्लिटली क्लिअर केलं की विद्यापीठाने डिफरंट डिपार्टमेंट हो। आणावं डिपार्टमेंट ऑफ रिलीजियस स्टडी डिपार्टमेंट ऑफ फिलॉसॉफी धर्मा धर्म शिकवणं आणि धर्मावर रिसर्च करणं याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे म्हणून आपल्या नागपूर विद्यापीठामध्ये बौद्ध आणि हे आहे संस्कृत विद्यापीठ आहे सपरेट ते घटनेच्या दूरनुसार होते पण घटना ही एका धर्माचं विचार लोकांना शिकवावे किंवा विद्यार्थ्यांना शिकवावे याच्या विरोधामध्ये नाही ही घटनेची पद्धत आहे तर एका अर्थानं ही जी सूचना आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटची हे घटनेच्या विरोधात सुद्धा आहे तर ही आमची पहिली सजेशन आहे की धर्माच्या शि शिक्षणा शिक्षण नॉ हे व्हॅल्यू एज्युकेशन मूल्य नैतिकता विद्यार्थ्यांना शिकवण्याचा आधार असू नये तर मग काय असावं तर आम्ही सजेशन अशी करतो आहे की राधाकृष्ण आयोग एकोणीसशे एकोणपन्नास कोठारी आयोग एकोणीसशे चौसष्ट पासष्ट शंकरराव चव्हाण समितीसुद्धा बसली होती शंकरराव समितीने सुद्धा तीच भूमिका घेतली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने घटनेमध्ये जे प्रोविजन आहे त्यानुसार शालेय व उच्च शिक्षणामधून मूल्य व नैतिक शिक्षण के हे केवळ आणि केवळ भारतीय राज्य घटनेच्या प्रस्तावनेतील तत्वावर प्रियांबल तर प्रियांबल काय म्हणते की घ आपली जी राय घटना आहे ही लोकशाही प्रजासत्ता धर्मनिरपेक्ष गणराज्य याच्यावर आधारित आणि समता सामाजिक आर्थिक राजकीय याला प्रोत्साहन देईल स्वातंत्र्य आर्थिक सामाजिक आणि राजकीय स्वातंत्र्य आणि बंधुभेद फॅटर्निटी आणि नॅशनल इंटिग्रेशन याला सपोर्ट करेल याला शिकवेल तर आम्ही अशी सूचना देतो की क्रियांबल म्हणजे जे तत्व आहे तेच विद्यार्थ्यांना शिकवावे ते म्हणतात कसे परंतु ॲक्च्युली हे सांगितलं त्यानंतर दुसरं आम्ही म्हणतो की फंडामेंटल राईट जे आहेत मूलभूत जे अधिकार घटनेमध्ये नमूद केलेले आहेत पार्ट तीन मध्ये केलेले आहेत फंडामेंटल राईटमध्ये राईट ऑफ इक्वेलिटी समानतेचा अधिकार स्वातंत्र्याचा अधिकार आपला धर्म पाळणं शिकवणं प्रचार करणं याचा अधिकार मायनॉरिटी ज्या इन्स्टिट्यूट आहेत शीख आहेत ख्रिश्चन आहेत मुस्लिम आहेत बुद्धिस्ट आहेत त्यांना आपल्या शैक्षणिक संस्था काढण्याचा अधिकार हे जे राईट्स आहेत हे राईट विद्यार्थ्यांना शिकवावे आणि शेवटी आर्टिकल फिफ्टी वन ए आहे हे आर्टिकल फिफ्टी वन नागरिकांचा, नागरिकांचा ए जे आहे याच्यामध्ये नागरिकांच्या नागरिकांची काय कर्तव्य असतात हे सुद्धा नमूद केलेलं आहे हे कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट नंतर केली आहे इंदिरा गांधी यांनी की बा हे आम्ही अधिकार यांना देतो नागरिक नागरिकांना तर त्याचबरोबर त्यांच्याही काही जबाबदारी आहेत त्यांचेही काही कर्तव्य आहेत की फिफ्टी वन एमध्ये आहे तर त्याच्यामध्ये अनेक आहेत मी त्याच्यामध्ये वेळ नाही खर्च करत सायंटिफिक ॲटिट्यूड डेव्हलप करावा समता बंधुत्व ह्या विचारांना सपोर्ट करावा स्पेक्युलेटिव्ह नॉलेज करू नये अंदाजाचं ज्ञान देऊ नये हे असे याची आम्ही सूचना करतो तिसरा मुद्दा असं करतो की महाराष्ट्र सरकारने मूल्य आणि नैतिक शिक्षण या विषयावरील अभ्यास अभ्यास अभ्यासक्रम कम कोणता असावा हे इंटरनेटच्या द्वारा ओपिनियन घेण्याच्याऐवजी आजकाल काय नाटक चाललेलं आहे की एवढी मोठी डिसिजन घ्या की इंटरनेटवर टाकायची म्हणायच्या तीस तारखेबद्दल तुम्ही तुमच्या पॉयमेंट ते इतकं डिफिकल्ट असतं की सुद्धा नाही तर तसं न करता आमची सजेशन आहे की चार विभागामध्ये मराठवाडा विदर्भ पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणमध्ये मिटिंगा कराव्या आणि व्हाईस चान्सलर प्राध्यापक यांच्याबरोबर चर्चा करून मग हा ठरवावा अशा तीन आमच्या मागण्या आहेत मी मराठीमध्ये व्यवस्थित करून तुम्हाला दिलेलं आहे हेच एवढं आपल्याबरोबर शेअर करायचं होतं Thank you very much.